नमस्कार, मी पत्रकार किरण झांबरे. Bol Bindas News मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना जनहित प्रणित आघाडी स्थापन करून उमेदवारांनी आज अर्ज दाखल केलेत. यावेळी उपस्थित उमेदवारांशी आपण संवाद साधूयात.
खाली आम्ही 2006 पासून शिरूर शहरामध्ये आजतागायत काम करत आहोत. 2006 ते 2025 आजही शिरूर शहराचे प्रश्न तसेच आहेत. नागरिकांच्या मूलभूत हक्काच्या कोणत्याही गोष्टी पूर्ण झालेल्या नाही आहे. साधा विषय घेतला सांगायचं म्हटलं तर पाण्याचा प्रश्न आजही उभा आहे. माननीय राजसाहेब ठाकरेंच्या आदेशानुसार आम्ही शिरूर शहरामध्ये या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रणित जनहित आघाडी आता स्थापन करत आहोत आणि त्या माध्यमातून आम्ही शिरूर शहराच्या जनतेसमोर जाणार आहोत. राहिला प्रश्न आघाड्यांनी आम्हाला स्थान दिले, बोलवलं, याचा काय आम्ही विचार केलेला नाही, कारण हेच लोक आहेत ज्यांनी गावाची पूर्ण बिघाडी केलेली आहे आणि ह्या बिघाडी केलेल्या लोकांना आम्ही लवकरच लावरी व्हिडिओच्या माध्यमातून उघडे करणार आहोत. त्यामुळे आम्ही आमचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रणित जनहित आघाडी स्थापन करून जनतेचे प्रश्न आम्ही शिरूरकरांसमोर आणणार आहोत.
तुम्ही प्रत्येक वॉर्डात एक एक नगरसेवक दिलाय का?
आम्ही काही वार्डांमध्ये आता नगरसेवक दिलेले आहेत. काही लोक आमच्या विचाराशी सहमत आहेत. ते ह्या 2-3 दिवसात पिक्चर क्लिअर होऊन जाईल त्याचाही. त्याचे नाही, नगराध्यक्षपदासाठी आम्ही उमेदवार दिलेले नाही.
नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार